तर श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजचा आहे सोमवार आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यांना द गुरुचरित्र पारायणाला बसता आले नाही काही कारणामुळे, तर तर तुम्ही देवासमोर बसून हे चार ओळी नक्कीच म्हणा, तर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याचं संपूर्ण फळ फळ मिळेल. तर चा त्या चार ओळी मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर ऐक ऐका त्या चार ओळी. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती, कारंजा ग्रामांतरी तीर्थ हिंडत पातला, भिल्लवर्त चिये संगमा तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. श्री स्वामी समर्थ. हे देवासमोर बसून तुम्ही ह्या चार ओळी जर म्हटल्या ना, तर संपूर्ण गुरुचरित्र करण्याचं फळ तुम्हाला मिळेल. आणि हां.